नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले होते. हा कार्यक्रम लातूर शहरातील जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषदच्या मार्फत हे कार्यक्रमाचं आयोजन जरी केलं असलं तर ह्याचं सर्व नियोजन लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड यांनी, नेमका प्रशासकीय कार्यक्रम होता का खाजगी म्हणजे पक्षाचा होता, हा देखील त्या ठिकाणी थोडंसं चर्चेचा विषय जरी असला तर परंतु जिल्हा परिषदेचे CO असतील, त्याच्यानंतर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, त्याच्यानंतर सर्व संबंधित विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असल्यानंतर हे प्रशासकीयच कार्यक्रम होता असं त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी दिसून आलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आले असता जे की राज्याचे गृहमंत्री इथं आले, पोलिसाचे काही प्रश्न असतील, नागरिकाचे सांगणं, हे ऐकून घेण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना वेळ नव्हता. कारण आम्ही प्रत्यक्षात बघितलं की ज्यावेळेस हे मंत्री इथं आले, लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले ह्या कार्यक्रमाच्या निमित्तच लातूर शहरामध्ये दिसले, परंतु जे काय जनतेच्या ज्या काय उपेक्षित आहे, ज्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांचं ग्रहण ऐकून घेण्यासाठी त्यांना वेळ भेटला नाही. सकाळी 10 वाजल्यापासून ते 2 ते 3 वाजल्यापर्यंत त्यांनी पुतळ्याच्या अनावरणासाठी वेळ दिला. गोपीनाथ मुंडेंचा खूप या महाराष्ट्राच्या राज्यासाठी योगदान आहे, OBCसाठी योगदान आहे, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी त्यांचं योगदान आहे. हे सांगण्यासाठी ते विसरले नाही. हे लातूरच्या पूर्ण महाराष्ट्राच्या देशातला जरी गोपीनाथ मुंडेंच्या बाबतीत कामाचे जरी सर्वांना माहीत असलं तर तेच सांगण्यासाठी त्यांनी बराचसा वेळ घेतला. परंतु लातूर जिल्ह्यातील जे काही वंचित आहे, ज्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांच्याकडे ऐकण्यासाठी देखील त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांना वेळ भेटला नाही. रस्त्यानं जात असताना एखादा बालक, छोटासा बालक, देवेंद्र फडणवीस यांचा जो काय फोटो होता ते काढला होता, तो फोटो घेऊन थांबला होता आणि स्वतःचा फोटो त्या ठिकाणी दिसला. तो कॅनवा म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने कधीच रस्त्यामध्ये कॅनवा थांबत नसतो, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी तो कॅनवा थांबून, स्वतः थांबून आणि तो बालकाचा जो जो फोटो आहे तो फोटो स्वतःच त्या फोटो असल्याकारणानं तो फोटो घेऊन त्या ज्यांनी फोटो घेऊन उभा टाकला त्यांना आस्थेने विचारपूस करून त्यांना म्हणजे अतिशय म्हणजे हाताने त्यांना बाय बाय करून ते गेले. परंतु जशी त्या लेकराची म्हणजे स्वतःची फोटो दिसली म्हणून त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी केलं, परंतु अनेक लोकांचे काय अडीअडचणी आहेत ह्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक लोक उपस्थित होते, परंतु एकाचं देखील निवेदन स्वीकारण्यासाठी त्यांना वेळ नव्हता. अनेक लोकांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी त्यांना वेळ नव्हता. ही चर्चेचा विषय जरी लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये असला तरी ह्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी थोडंसं विचार केला पाहिजे. राज्य म्हणजे ह्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी देखील थोडं विचार केला. त्यांनी भाषणामध्ये बोलत असताना सांगितलं की <clears throat> ह्या जिल्ह्यामध्ये काय अडचणी आहेत ते आम्ही जिल्ह्याची बैठक घेतली, आढावा घेतला, पाण्याचा प्रश्न असेल, इथल्या सामान्य रुग्णालयाचा प्रश्न असेल, ह्या गोष्टी आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि ते प्रशासकीय लोक, पण प्रत्यक्ष जे काही जनता ह्या जिल्ह्यातले जे काही लोक आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत आहेत, किती अपेक्षा असते, एक जिल्ह्याचे पालकमंत्री येत आहेत, किती अपेक्षा असते की जे की आपलं घराणं आपल्या काय अडचणी सांगण्याचा प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना एकही जनतेला त्यांनी वेळ दिला नाही. मोठमोठाले नॅशनल चॅनलच्या समोर येणं, मोठमोठाले म्हणजे आपलं काय चाललं राज्याचं तेवढंच बोलणं, मोठमोठाले 24 तास ते चॅनलवाले बोलत राहतात, आपला चेहरा चॅनलवरचे दिसत राहतं, तेवढ्याच चॅनलशी मुभा देणे, त्यांच्याशीच बोलणे आणि निघून जाणे. प्रिंट मीडियाशी त्यांनी चर्चा करू शकले नाहीत. जे काय लातूर जिल्ह्यामध्ये काय प्रश्न असतील, काय पत्रकार ज्यावेळेस प्रिंट मीडियाचे पत्रकार देखील वाट बघत होते की आज पत्रकार परिषदेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय ऐकतील, परंतु त्यांना देखील पत्रकारांना देखील त्यांना वेळ देण्यासाठी इथं नव्हता. आले, गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कार्याविषयी बोलले आणि मोठमोठ्या पक्षाच्या संदर्भात बोलले आणि निघून गेले. जनतेचं काही देणं घेणं नाही. अशा पद्धतीनं त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी म्हणजे खूप चर्चा रंगून होती. ही देखील राज्याच्या जे जे लोक येतात इथं आपल्याला म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री त्या ठिकाणी सामान्य नागरिकांचे निवेदन स्वीकारणे, त्यांच्या काय अडचणी आहेत, एक 10 ते 5 मिनिट जर वेळ जर दिला त्याच लोकांना थोडासा आनंद वाटेल. कारण लातूरमधून त्या मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्र्याचे एकतर भेटत नाही, त्यांना 24 पक्षाचे कामं, सर्व लोकांना भेटणं ह्याच्यामध्येच वेळ जातो. ह्या काही गोष्टी ज्या आहेत ना, जर आज ह्या जिल्ह्यामध्ये येऊन जर नागरिकांशी चर्चा केली, काय प्रश्न असतील, वेळ जर दिला तर अनेक गोष्टी ह्या नागरिकांचे प्रश्न सुटू शकतात. भारतीय जनता पक्षाच्या जे काय स्टेजवर बसलेले नेते जे काय ते निवेदनं त्यांची स्वीकारून लगेच त्याच्यात इंडॉर्समेंट करून त्यांना समाधान करून माझ्या पक्षाचे आहेत आणि त्यांचा आम्ही चांगलं काम करू आणि त्यांना शाबासकी भेटू लागली आणि त्यांचे काय प्रश्न असतील जे काय निवेदनाच्या मार्फत ते बी लातूर शहरा जिल्ह्याचेच असतील, पण त्यांना समाधान वाट. परंतु सामान्य नागरिक जे तुम्हाला भेटून निवेदन देऊन जी चर्चा करू शकतात त्यांना वेळ देण्यासाठी नसल्याकारणाने हा देखील चर्चेचा विषय झालेला आहे. नाम मात्र या ठिकाणी माननीय स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे त्यांचं काम सामान्यातल्या सामान्य OBC समाज असेल, उपेक्षित समाज असेल, त्यांच्यासाठी खूप म्हणजे नाविन्यपूर्ण काम गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलेलं आहे, हे सर्वांना ज्ञात असलं तरी परंतु आज घडीला त्यांच्या नावावर येऊन लातूर शहरात येऊन 4-4 5-5 तास व्यस्त राहून भाषणं देऊन आणि लातूरच्या जनतेशी किंवा प्रिंट मीडियाशी चर्चा न करता निघून जाणं हा देखील चर्चेचा विषय झालेला आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री किंवा मंत्री जातात तिथल्या जनतेला भेटण्यासाठी वेळ देणं अपेक्षित आहे आणि त्यांचे प्रश्न जाणून घेणं आवश्यक आहे. कारण आता लातूरून त्या मंत्रालयात जाणं एवढा वेळ होतो, तर इथं ज्यावेळेस जिल्ह्यात येतील त्या लोकांची अपेक्षा असते, त्यांचे जर प्रश्न ऐकून घेतले तर अनेक ह्या ठिकाणी गोपीनाथ मुंडे साहेबांचं जे काही कार्य होतं अनेक आम्ही बघितलेलं आहे. कारण का त्यांच्याकडे भेटण्यासाठी रांगाच्या रांगा लागत होत्या आणि सामान्यातले सामान्य लोकांचे प्रश्न गोपीनाथ मुंडे यांनी सोडवण्याचा प्रयत्न केल्याने सोडवलेले देखील. असे नेते ज्या नेत्यासाठी तुम्ही इथं म्हणजे त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आलात, परंतु सामान्य नागरिकांना या लातूरच्या आणि त्यांचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी आपल्याला वेळ भेटला नाही, हे देखील ह्या जनतेतून खेदजनक आहे अशी चर्चा होत आहे. पाहूया. धन्यवाद. इथं थांबतो.